जोसेफ मेन यांचे निधन. मुंबई पोलीस दलातून सहाय्यक पोलीस कमिशनर पदावरून निवृत्त झालेले जोसेफ शिलू मेन यांचे दिनांक 21 एप्रिल रोजी वयाच्या 77व्या वर्षी निधन झाले. काही काळ रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक म्हणूनही त्यांनी काम केले होते. स्टेशन डायरी या त्यांच्या पुस्तकात त्यांनी त्यांच्या कार्यकाळात हाताळलेल्या सरस आणि सुरस कथा शब्दबद्ध केल्या होत्या. मुंबई पोलीस दलातील एक सचोटीचे व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ख्याती होती. पोलीस दलातील उत्कृष्ट सेवेबद्दल त्यांना विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. 22 एप्रिल रोजी भुईगाव चर्च येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. शुक्रवार 25 एप्रिल रोजी त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते.
माझ्या पूर्वजांचं घर आणि मेन यांचं घर हे एकमेकांना लागून आणि आमच्या स्थानिक समाजातला एक नामवंत ना जोसेफचे वडील सिलू हो मुंबई महापालिकेत त्यावेळेला मोठा हुद्द्यावर होता आणि स्वतः जोसेफने स्वतःच्या ताकदीवरती, हुशारीवरती आणि बुद्धिमत्तेवरती त्यांनी PST मुंबईसारख्या ठिकाणी स्वतःला इतक्या पदावर.
नमस्कार. ख्रिस्तावासी जोसेफ मेन, आमचे पप्पा ह्यांच्या शेवटच्या दिवसात आम्हाला अनेकांनी प्रेम व सहकार्य लाभले. ह्या सर्वांचा आम्ही आभार मानू इच्छितो. सर्वप्रथम आमचे कुटुंबीय डॉक्टर विद्या गमे तेला व डॉक्टर शैलेंद्र तेला. आमच्या पप्पांच्या शेवटच्या दिवसात यांनी फक्त डॉक्टर म्हणून नव्हे तर अधिक त्यांची भाची म्हणून त्यांची खूप सेवा केली व पप्पांच्या इच्छेचा मान ठेवून उपचार केला. ह्याबद्दल आम्ही अत्यंत समाधानी व ऋणी आहोत. आमच्या परिवाराची मैत्रीण डॉक्टर रीना शर्मा ह्या सर्व महत्त्वाच्या प्रसंगांना आमच्यासोबत हजर असून आम्हाला त्यांनी वेळोवेळी पप्पांच्या स्वास्थ्याकरिता योग्य ते निर्णय घेण्यास सल्ला दिला. ह्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
स्वर्गवासी शिलू मेन व फ्रान्सिस्का यांचे ज्येष्ठ सुपुत्र. पप्पांचा जन्म 9 नोव्हेंबर 1947 साली झाला. त्यांचे बालपण गिरगावातील मातीत घडले. आपल्या गावकरी मित्रांसोबत हुंदळणे, खेळणे, समुद्रात पोहणे, आंबे चिंच ह्या सर्वांचा त्यांनी आस्वाद घेतला होता. RP Wagh Vasai येथून त्यांचे प्राथमिक शिक्षण पूर्ण झाले. नंतर परिवारासह गोरेगाव येथे राहून पाटकर कॉलेजमधून उच्च शिक्षण पूर्ण केलं.
1968मध्ये एक्साईज डिपार्टमेंटमध्ये नोकरी स्वीकारली. या दरम्यान पोलीस ट्रेनिंग पूर्ण करून 1971 साली पोलीस खात्यात ते रुजू झाले.
आम्ही जेव्हा वर्दी घालतो त्यावेळेला काही गोष्टीची, काही नियमांचं आपण पालन करावं लागतं. वर्दीतला त्याचा रुबाब तर असं हे पाहिल्यानंतर ना थोडं धैर्यही वाटतं. त्या डिपार्टमेंटमध्ये काम करीत असत की गलदंडशी काही शेवटी त्याच्याकडे चेहरा ग्रामीण भागातून आलेला असता तरी देखील शहरी संस्कार, बोलीभाषा आणि बाकी याच्यावर अतिशय ठाम आणि दुसऱ्याचं मन पटकन जिंकून घेईल अशी अदबीची त्या वर्दीला न शोभणार अशी भाषा ते बोलत.
जन्माला येतो ज्यावेळी तो आपल्याबरोबर मरणसुद्धा घेऊन येतो. कोणीही त्याला अपवाद नाही, म्हणजेच प्रत्येकाला मरण हे अटळ आहे. आज आपण ख्रिस्तवासी जोसेफ मे यांच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी व त्यांच्या कुटुंबियांना प्रार्थनेत आतून त्यांची सांत्वन करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आपण सर्वजण या प्रार्थनेत मोठ्या श्रद्धेने सहभागी होऊया.
आणि इयत्ता सातवीपर्यंत एकत्र शिकलो, एकत्र वावरलो. आणि त्यावेळी तरी 1960 सुमारास क्रिकेट हा खेळ कुणाला माहीत नव्हता. त्यावेळी जोसेफने स्टंप बॉल वगैरे आणला होता आणि त्याची जी येल्लपण खेळायचं जी मोठी जागा होती आणि ती आम्ही त्याच्या संध्याकाळी खेळायला जाई. आवर्जून होता. एकाएकी आजची सफाई दोन आपल्याला ती परवडतस, परंतु बालपणीचा मित्र असल्यामुळे एकेरी दुहेरी जास्त येत होता. आणि ही मैत्री शेवटपर्यंत राहिली. हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आखी ऑरेंज कलर केला. पुढे ते आठच्या कॉलेजला गेले आणि CPI घडवली. दरम्यान मी मुंबई महापालिका होतो आणि तरी आपला एकमेकाचा संपर्क फक्त चालूच असा.